Friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभागामधील परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे. तर कोणत्या तारखेला परीक्षा होणार आहे, कोणत्या पदांच्या परीक्षा होणार आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला आदिवासी विभागातील सर्व पदांसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यकसाठी विज्ञान हा घटकसुद्धा दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, आज म्हणजेच 2 जानेवारी 2025चं हे नोटिफिकेशन आहे. आदिवासी विकास विभाग भरती 2024 जाहीर सूचना. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे व 618 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील 3 पदनामांची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी घेण्यात येणार आहे. तर 16 जानेवारी 2025ला परीक्षा होणार आहे, पण फक्त 3 पदांची. कोणती ती 3 पदं आहेत पहा. लघुलेखक ज्याच्या 10 जागा आहेत, निम्नश्रेणी लघुलेखक 14 जागा आहेत, उच्च श्रेणी लघुलेखक 3 जागा आहेत. असं 27 पदांची ही परीक्षा आहे. ही परीक्षा 16 जानेवारी 2025 या तारखेला होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाकीच्या पदांच्या परीक्षा कधी होतील, तर त्याच्याही तारखा लवकरच म्हणजे जानेवारी एंडिंग किंवा 10 फेब्रुवारीपर्यंत परीक्षा घेण्याचं त्यांचं नियोजन आहे. त्याच्या खाली पहा, उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल. सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. ही लाईन महत्त्वाची आहे आपल्यासाठी. जर तुम्हाला चालू घडामोडी ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि चालू घडामोडी ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.